नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे. मी तुमचा दोस्त आर जे अक्षय, Bulletwala Akshay या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आणि पुन्हा एकदा एक नवीन व्लॉग मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. आजच्या व्लॉगमध्ये आपण पश्चिम महाराष्ट्रातल्या एका लय भारी ठिकाणी आलेलो आहोत. म्हणजे आपला अख्खा महाराष्ट्र दौरा सुरू आहे आणि त्या महाराष्ट्र दौऱ्यामध्ये सध्या आपण पश्चिम महाराष्ट्रातली काही ठिकाणं एक्सप्लोअर करतोय. सध्या मी पुण्यापासून त्रेचाळीस किलोमीटर अंतरावर असलेल्या एका ठिकाणी आहे. मागे तुम्हाला नदी दिसते. ॲक्च्युली नदीच्या काठावरच मी बसलोय आणि नदीच्या काठावरच हे ठिकाण आहे. आणि हे ठिकाण म्हणजे खूप ऐतिहासिक आहे, कारण या वास्तूमध्ये एक अशी व्यक्ती राहत होती जी भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभागी होती. म्हणजे भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यामध्ये त्यांचा खूप मोलाचा वाटा आहे आणि अवघ्या तेविसाव्या वर्षी ते शहीद झालेले आहेत. तुम्हाला थोडा थोडा अंदाज आला असेल, तेविसाव्या वर्षी म्हटल्यानंतर माझं सध्याचं वय तेहतीस आहे, म्हणजे माझ्यापेक्षा दहा वर्ष लहान असतानाच त्यांनी आपला प्राण देशासाठी दिलेला होता. आणि ते म्हणजे भगतसिंग, राजगुरू, सुखदेव ह्या तिघांची नावं तुम्ही ऐकली असतील आणि त्यापैकीच आपल्या महाराष्ट्रातले एक सुपुत्र होते, त्यांचं नाव होतं राजगुरू. तर शहीद राजगुरू यांच्या गावामध्ये म्हणजेच राजगुरुनगर, rajgurunagar जे आधी खेड या नावानं पहिला ओळखलं जायचं आणि त्या खेड या नावालाच कन्वर्ट करून आता या गावाला राजगुरुनगर असं आलेलो आहे. राजगुरुनगरमधल्या शहीद राजगुरू यांच्या वाड्यामध्ये, आणि तो अख्खा वाडा मी तुम्हाला दाखवणार आहे आणि त्यांच्या काही गोष्टी असतील ज्या शौर्यगाथा आहेत त्या पण मी तुमच्याशी शेअर करणार आहे. त्यासाठी मग चला मग आज जाऊ. तर आता मी आज चाललेलो आहे राजगुरू यांच्या वाड्यामध्ये. एक्झॅक्टली माझ्या मागे हा प्रवेशद्वार आहे आणि या प्रवेशद्वारातून आपण एंट्री घेणार आहे. असा हा वाडा आहे, थोरला वाडा असं नाव दिलं त्यांनी. राजगुरू यांचा जन्म चोवीस ऑगस्ट एकोणीसशे आठ रोजी खेडमध्ये म्हणजे आत्ताचं जे राजगुरुनगर आहे या ठिकाणी झाला होता. वयाच्या चौदाव्या वर्षी इंग्रजी विषयात अपयश आल्यानं घरातून अपमानित झाल्यावर त्यांनी हे घर सोडलं. त्यांच्याकडे असं म्हणतात की फक्त अकरा पैसे होते, नऊ पैसे आईनं तेलासाठी आणि दोन पैसे बहिणींनी अंजिरासाठी दिले होते, अशी स्टोरी आहे. आणि ते घेऊन ते थेट काशीला गेले आणि तिथे गेल्यानंतर त्यांनी पुढचं शिक्षण घेतलं. आता काशीत राजगुरू ज्यावेळी गेले त्यावेळी तिथं लोकमान्य टिळक ग्रंथालय होतं आणि त्या ग्रंथालयामध्ये खूप वेळ राजगुरू हे पुस्तक वाचण्यामध्ये वेळ घालवायचे. भारत सेवा मंडळाच्या व्यायामशाळेत त्यांनी लाठीकाठी, दांडपट्टा यांचं प्रशिक्षण घेतलं. त्यांनी अमरावती येथे श्री हनुमान आखाड्यात व्यायाम विशारदाची पदवीसुद्धा मिळवली. नंतर मग हुबळी येथे डॉक्टर हर्डीकर यांच्या ते सेवादलात प्रशिक्षण घेण्यासाठी गेले. तिथून मग परत काशीत परतल्यानंतर चंद्रशेखर आझाद यांच्याशी त्यांचा परिचय झाला आणि त्यानंतर ते एच एस आर ए सामील झाले. आझाद आणि राजगुरू यांचे क्रांतिकारी ध्येय एकच होतं, ब्रिटिश राजवटीचा त्यांना नाश करायचा होता. राजगुरूंनी एका फितुराचा वध पण करण्यासाठी ते दिल्लीत गेले होते आणि ती मोहीम त्यांनी यशस्वी सुद्धा केली होती. एका पिस्तुलांनी एका गद्दाराला त्यांनी ठार मारलं आणि पोलिसांच्या गोळीबारातून ते मथुरा मार्गे त्यांनी आपली सुटका सुद्धा करून घेतली होती. एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये सायमन कमिशनच्या निषेधार्थ लाला लजपतराय जे होते यांच्यावर लाठी हल्ला झाला होता आणि त्या लाठी हल्ल्यामध्ये ते जखमी झाले होते लाला लजपतराय, त्यामुळे त्यांचा नंतर मृत्यू पण झाला. मग या घटनेचा बदला घेण्यासाठी सतरा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये राजगुरू आणि भगतसिंग यांनी लाहोर येथे जॉन सॉन्डर्स याच्यावर गोळीबार केला. म्हणजे आपण इतिहासामध्ये वाचलेच की सॉन्डर्सची हत्या केल्यामुळं त्यांना फाशीची शिक्षा मिळाली होती. तर जयगोपाल यांच्या चुकीच्या खुनेमुळं स्कॉट ऐवजी सॉन्डर्स मारला गेला. राजगुरूंनी पहिली गोळी झाडली होती आणि मग भगतसिंग यांनी आठ गोळ्या घालून सॉन्डर्सची हत्या केली होती. पाठलाग करणाऱ्या पोलिसांना राजगुरूंनी जमिनीवर पाडलं आणि हे सगळेजण तिथून पळून गेले. सॉन्डर्सच्या हत्येनंतर राजगुरू काशीत लपले आणि तिथं उघडपणे वावरत सुद्धा होते. सप्टेंबर एकोणीसशे एकोणतीस मध्ये पुण्यात ते पोलिसांच्या हाती लागले. तुरुंगात त्यांनी राजकीय कैद्यांच्या हक्कासाठी उपोषणही केलं होतं. सात ऑक्टोबर एकोणीसशे तीस रोजी लाहोर कट खटल्यात त्यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस रोजी भगतसिंग आणि सुखदेव यांच्यासह राजगुरू यांना म्हणजे तिघांना लाहोरच्या या तुरुंगात फाशी देण्यात आली. त्यांचे मृतदेह हुसैनीवाला येथे सतलज नदीकाठी जाळण्यात आले होते. म्हणजे राजगुरूंचा जो काही शेवटचा प्रवास होता, जीवन प्रवास, तो लाहोरमध्ये झाला, जे सध्या पाकिस्तानमध्ये आहे. इकडे काका केअरटेकर आहेत, त्यांनी मला हा पूर्ण वाडा दाखवायची जिम्मेदारी घेतली. ते ॲक्च्युली कामामध्ये होते तरी सुद्धा वेळात वेळ काढून ते माझ्यासाठी आले. सध्या रिनोव्हेशन चालू असल्यामुळे वाडा बंद होता, तरी सुद्धा त्यांनी मला अं, पूर्ण दाखवलंय. माझ्यासोबतच आहेत काका. ते नगर परिषदचे तुम्ही काका हे
हो, नगर परिषद.
आणि तुम्ही कधीपासून करता इकडे काम?
पंधरा वर्ष.
अच्छा, आणि इकडे भरपूर लोक येतात का?
हो, खूप लोक येतात.
वाड्याच्या एक्झॅक्टली मागच्या बाजूला आम्ही चाललोय आणि काका सांगतायत की इकडे राम मंदिर दिसतं म्हणे इथून डायरेक्ट बॅक साईडून. त्याचंही सध्या काम सुरू आहे. आहे की समोरच राम मंदिर आहे. इथं वाड्याची तटबंदी आहे आणि तटबंदीच्या एक्झॅक्टली मागे इकडे हे राम मंदिर आहे. त्याचंही सध्या रिनोव्हेशन चालू आहे. नदीचं नाव काय काय काय?
भीमा नदी.
भीमा.
भीमा नदी.
भीमा नदीच्या अगदी काठावर हा वाडा आहे.
भीमाशंकर
भीमाशंकरमध्ये ही उगम पावते आणि पुढे मग तिकडे आपल्या पुण्याकडे जाते, आळंदीला जाते. बाकी वाड्यामध्ये ना बऱ्याच गोष्टी लावलेल्या आहेत, म्हणजे जसं की असे पोस्टर्स आहेत आणि जुन्या गोष्टी आहेत, त्याच्यावर डिटेलिंग लिहिलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही इथं आलात की प्रत्येक गोष्टीचं डिटेलिंग तुम्ही वाचू शकता. ॲक्च्युली मी खूप लेट आलो, त्याच्यामुळं पूर्ण सगळं वाचता मला आलं नाही, कारण संध्याकाळ झाली आणि संध्याकाळ असल्यामुळं थोडं अंधार वगैरे वर पडलेला आहे, त्याच्यामुळं मी सगळं डिटेल वाचू शकत नाही, कारण आता वाडा बंद व्हायची वेळ आली. आणि सिद्धेश राजगुरू नावाचा माझा मित्र आहे, ॲक्च्युली तो रेडिओमध्ये माझ्यासोबत काम करायचा, तो आर जे आहे सध्या माय एफ एममध्ये. आम्ही दोघे माय एफ एम छत्रपती संभाजीनगरमध्ये काम करायचो आणि तो सुद्धा याच फॅमिलीमधला आहे, त्यांचा तो नातूच आहे, पणतू आहे. आणि त्यांनी मला सांगितलं की तू इकडे जा आणि मग सगळं कवर कर. त्यांनीच मला काकांना फोन करून दिला आणि काका आले आणि मला अख्खा वाडा त्यांनी दाखवला आहे. सो इंटरेस्टिंग आहे, कधी तर आलात तर नक्की या आणि भेट द्या, जबरदस्त आहे सगळं. तर मी गेली पंधरा वीस मिनटं झालं वाड्यामध्ये फिरत होतो आणि बऱ्याच गोष्टी मी बघितलेल्या आहेत. म्हणजे इकडे थोडं रिनोव्हेशनचं काम चालू आहे, जिकडे शहीद राजगुरूंचा जन्म झालेला होता त्यांचा जो इकडे खाली एक वाडा आहे, वर आहे तो थोरला वाडा आणि खाली आहे तो लहान वाडा आहे आणि त्या वाड्यामध्ये त्यांचा जन्म झाला होता. तर त्याचं रिनोव्हेशन आतमध्ये चालू आहे, त्याच्यामुळं तिथले फुटेज मला इतके चांगले मिळाले नाहीत. परत मी येईल त्यावेळी परत दाखवेल, पण आता जे काही रिनोव्हेशन चालू आहे तिथले फुटेज मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओव्हरऑल खूप भारी वाडा आहे, म्हणजे एकंदरीत सगळा लाकडामध्ये बांधलेला, आतून बांधकाम लाकडाचं आहे, बाहेरून पूर्ण दगडी आणि विटांचा, पक्क्या ज्या विटा असतात भाजक्या, त्या विटांमध्ये बांधलेला हा वाडा आहे आणि अगदी नदीच्या काठावर आहे. सो अतिशय उत्तम ठिकाण आहे. म्हणजे एकतर इथलं निसर्ग सौंदर्य आहे ना तो लाजवाब आहे आणि त्याच्यामध्ये शहीद राजगुरूंचा वाडा म्हटल्यानंतर इथं आल्यानंतर आपोआपच छाती असं ऊर भरून येतो. तर ते माझ्या बाबतीत सुद्धा झालं, कारण मी तुम्हाला सांगितलं होतं की साडेतीन तास मी प्रवास करत आलो, पण इथं आतमध्ये गेल्यानंतर मात्र रिलीफ झाला, चांगल्या ठिकाणी आल्याचा ना खूप भारी फील झाला. सो तुम्हाला जरी कधी इकडे यायचं असेल तर नक्की इथं तुम्ही भेट द्यायलाच पाहिजे. म्हणजे अगदी पुण्यापासून बेचाळीस किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे आणि एकदा तर इथं तुम्हाला यायलाच पाहिजे, मस्ट वॉच आहे हे ठिकाण. सो तुम्हाला कधी यायचं असेल, पुण्यापासून चाकण जाणारा रोड आहे, त्या रोडला सरळ तुम्ही नाशिक रोडला आलात तर राजगुरू नावाचं हे गाव आहे आणि त्या गावामध्येच आतमध्ये हा वाडा आहे. सो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला Bulletwala Akshay हे माझं जे यूट्यूब चॅनल आहे ते नक्की तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल आणि हा व्हिडिओ सुद्धा तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा आणि पुढच्या व्लॉगसाठी वाट पाहत राहा. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. टाटा, बाय बाय, जय हिंद.